नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील 2023-24च्या खरीप आणि रब्बी हंगामातील थकीत पीक विम्याच्या भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना अजूनही मिळालेली नाही आहे. 31 ऑगस्टपूर्वीच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी असे निर्देशही कंपन्यांना राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले होते. पण 31 ऑगस्ट आला आणि गेलाही, मात्र अजूनही शेतकऱ्यांना 2023-24च्या खरीप आणि रब्बी हंगामातील pik vima मिळालेला नाही आहे. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. यावर स्वतंत्र भारत पक्षाच्या नेतृत्वात 9 सप्टेंबर रोजी शेतकरी कृषी आयुक्तालयावर धडक देणार आहेत, अशी माहिती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी दिली आहे. या संदर्भात स्वतंत्र भारत पक्षानं प्रसिद्धी पत्रकामध्ये असं म्हटलंय की पीक विम्याच्या थकबाकीसाठी जिल्हा पातळीवर अनेक आंदोलनं झाली, मात्र खोट्या आश्वासनाशिवाय शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडलं नाही. राज्यातील 21,45,665 शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची थकीत रक्कम कंपन्यांकडून येणं बाकी आहे. ही थकीत रक्कम 2306 कोटी रुपये इतकी असून सरकारकडून कंपनीला देण्यात आली तरच ती शेतकऱ्यांना वितरित केली जाऊ शकते, असं प्रसिद्धी पत्रकात घनवट यांनी म्हटलंय. त्यामुळं पीक विम्यावरून वातावरण तापण्याची पुन्हा एकदा शक्यता आहे. एकीकडे हे सगळं सुरू असताना बऱ्याच शेतकऱ्यांना pik vima येणार कधी असं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारलं होतं, पण अजून तरी याबद्दल अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. अधिकृत माहिती आली की त्यावरही तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊन आम्ही पोहोचू. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना 2023-24 खरीप आणि रब्बी हंगामातील pik vima मंजूर आहे की नाही याबद्दल सुद्धा माहिती नाहीये असं सुद्धा दिसतंय. त्यामुळं शेतकरी विम्याची वाट पाहतायत. मग नेमकं पीक विम्याच्या मंजुरीचं स्टेटस ऑनलाईन कसं चेक करता येऊ शकतं तेच आपण या व्हिडिओतनं समजून घेऊयात. सोप्या पद्धतीनं समजून घेता येणार आहे, फक्त एक एक स्टेप फॉलो करा. तर सुरुवातीला तुमच्या मोबाईलमधील गुगलमध्ये जा, तिथं pmfby.gov.in असं सर्च करा. सर्च केल्यानंतर एक लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. मग वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवर फार्मर कॉर्नर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मग आता काय, लॉग इन फॉर फार्मर आणि गेस्ट फॉर फार्मर अशी दोन ऑप्शन तुम्हाला स्क्रीनवर दिसतील. त्यातील लॉग इन फॉर फार्मरवर क्लिक करा. आता मोबाईल नंबरच्या रकान्यात तुम्ही रजिस्टर जो काही नंबर केलेला आहे pik vima भरताना तो मोबाईल नंबर इथे टाका. नंतर खालच्या रकान्यात कॅप्चा टाका. कॅप्चा कोड तुम्हाला तिथं दिसतोय तो टाकायचा आहे. रिक्वेस्ट फॉर OTP वर जाऊन एक क्लिक करा. मग एक पेज ओपन होईल, तिथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. नंतर पुन्हा एकदा कॅप्चा कोड टाकायचा आहे. आता पुन्हा रिक्वेस्ट फॉर OTP ला क्लिक करायचं आहे. आता तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो इथे टाकून लॉग इन करा. आता नवीन एक पेज ओपन होईल. या पेजवर तुमची सगळी माहिती म्हणजे शेतकऱ्यांची जी काही माहिती आहे ती दिसेल. म्हणजे जसं की नाव, आधार नंबर, मोबाईल नंबर, तुमचा ID number, तुमचं गाव याची माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसते.
त्याच्याखाली तुमच्या पॉलिसीची डिटेल्स दिसतील. त्याच्याखाली वर्ष आणि सीझन म्हणजे वर्ष आणि हंगाम हे दोन ऑप्शन दिसतील. तुम्ही कोणत्या वर्षीचा आणि कोणत्या सीझनचा डाटा पाहू इच्छिता ते निवडून घ्यायचं आहे. मला इथं 2023च्या खरीप हंगामातील pik vima मंजूर झालाय की नाही हे बघायचं आहे, त्याच्यामुळे मी 2023चा खरीप हंगाम निवडलाय. तर मी तो पर्याय निवडलाय, त्यावर क्लिक केलंय. आता तुमच्या जेवढ्या काही पॉलिसी असतील त्याची डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. म्हणजे एक असतील किंवा पाच असतील, जेवढ्या काही पॉलिसी असतील त्याचे डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवर दिसायला लागतील. त्यामध्ये पॉलिसी नंबर, इन्शुरन्स कंपनी कोणती आहे, त्यासोबतच पॉलिसी कुठून काढली आहे, बँकेची शाखा कोणती आहे आणि सम इन्शुरन्स किती आहे, त्यासोबतच किती जमिनीची पॉलिसी काढलेली आहे, प्रीमियम किती भरला आहे, त्याचे सगळे डिटेल्स दिसतील. राज्य सरकारनं 1 रुपयात pik vima उपलब्ध करून दिलेला आहे, त्यामुळं प्रीमियम 1 रुपये दिसतोय. आता खाली पॉलिसी स्टेटस अप्रूव्ड दाखवत असेल तर त्याचा विमा काढलेला आहे असं समजायचं. त्यानंतर क्लेम डिटेल्सवर क्लिक करायचं. आता इथं क्लेम कधी केला होता, कधी तो सेटल झाला, त्याची रक्कम किती आहे, क्लेम कोणत्या प्रकारचा होता, म्हणजे मिड टर्म होता की अंतिम पीक कापणी अहवालानुसार होता, ते इथं तुम्हाला सगळं काही पाहता येणार आहे. हे तुम्हाला दिसत असेल. तर त्यासोबतच त्याची तारीख काय होती, त्याचं क्लेमचं स्टेटस नेमकं काय आहे हे पण इथं दाखवलं जाईल. रक्कम मिळाली असेल तर क्लेम स्टेटसमध्ये पेमेंट सक्सेस असं दाखवलं जाईल, जे की माझ्या 2023च्या खरीप हंगामातील एका याचं मिड टर्मचं दिसतंय. पीक कापणी प्रयोगावर आधारित असेल म्हणजे यील्ड बेस असेल तर त्याचं क्लेम आणि क्लेम कॅल्क्युलेशन इथे तुम्हाला पाहता येईल. रक्कम कधी मंजूर झालेली आहे आणि ती झाली असेल तर ती तुम्हाला इथे दिसेल. मंजूर झालेली नसेल म्हणजे pik vima तुम्हाला मंजूर झालेला नसेल तर इथं मात्र तो दिसणार नाहीये. तर इतक्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला 2023च्या खरीप आणि रब्बी हंगामातील pik vima ऑनलाईन पद्धतीनं मंजूर झालाय की नाही ते पाहता येणार आहे. आता लक्षात घ्या, या वेबसाईटवर बहुतांश वेळा डाटा अपडेटेड नसतो. कधी डाटा हटवला जातो तर कधी कधी उशिरा डाटा फिलअप केला जातो. त्यामुळे केंद्र सरकारनं याच वेबसाईटवर अपडेटेड डाटा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येईल असा दावा अलीकडेच केलेला आहे. केंद्र सरकारकडून पुढच्या काळात अपडेटेड डाटाही उपलब्ध करून देण्यात येईल. त्यामुळं पुढील काळात pik vima भरण्यापासून पूर्वसूचना ते नुकसान भरपाईपर्यंतची सगळी काही माहिती PMFBY या वेबसाईटवर तुम्हाला पाहता येईल. तर ही माहिती तुम्हाला आता कशी वाटली आणि या माहितीचा तुम्हाला फायदा होईल का तेवढं कमेंट करून हो असेल तर हो आणि नाही असेल तर नाही म्हणून कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही विचारा, त्यावरची माहितीही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब तेवढं करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.